नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्लॉग हा थोडंसं सोमवार आणि मंगळवारचा मिळून आहे. तर सर्वांनी स्वामी समर्थांचे दर्शन घ्यावे आणि स्वामी समर्थ तुमच्या आमच्या कुटुंबियांना सुखी ठेवावे. तर सोमवार आणि मंगळवारचा हा व्लॉग आहे. सांगितल्याप्रमाणे ही आहे मंगळवारची सकाळ. मंगळवारच्या सकाळी जी 6 वाजता लाईट गेली आमच्या इथे, ती 9 वाजताच आली, 9 9:30च्या सुमारास. मग जे जे ऑलरेडी प्लॅन आखला होता त्या प्लॅनवर सगळं पाणी ओतलं गेलं आणि पाण्याची आणि लाईटची किंमत त्या दिवशी भरपूर समजली. लाईट नसल्यामुळं आम्ही वर पाणी चढवू शकलो नाही, त्यामुळे लाईट आणि पाण्याची किंमत जास्तच समजली. आणि तुम्हाला तर माहीत आहे सर्वांना पाणी हे सकाळ सकाळी लागतं. वेदांत देखील न आंघोळ करता शाळेला हातपाय तोंड धुवून गेला आणि मिस्टर थोडे आजारी असल्यामुळे सुट्टी होती, त्यामुळं थोडंसं काम भागलं. परंतु लाईट नव्हती आणि मी उडीद वड्यांचा म्हणजे मेंदू वड्यांचा बेत होता म्हणून रात्रीच उडीदाची डाळ भिजू घातले होते आणि ते मिक्सर नसल्यामुळे वाटू शकले नाही. त्यामुळं मला गडबडीनं कणिक मळावी लागली. पीठ मळून झाल्यानंतर मी लवकरच वेदांतला 2 चपात्या करून दिले आणि गडबडीत त्याला वांग्याची भाजी करून दिली, कारण की मी 7:20ला तो जातो, तर मी 6:45पर्यंत वेट केलं की लाईट येईल. आणि त्याचा आवडीचा पदार्थ होता उडदाचे म्हणजे मेंदूवडे. मेंदूवडे त्याला फार आवडतात. त्यानंतर उकडत होतं म्हणून बाहेर आलं आहे, तर बाहेर इतकं ऊन होतं आणि हे 7:30चं तुम्हाला व्ह्यू दिसतंय, खूप म्हणजे खूप ऊन. आणि सकाळचं पक्ष्यांचा आणि गाड्यांचा आवाज तुम्हाला दिसतोय. तर त्यानंतर मी घर सगळं आवरून घेतलं. लाईट नसल्यामुळं आज कामे सकाळची झाडू वगैरे झालेले होते, आंघोळीला वगैरे उशीर झालाच होता, पाणीही देखील नव्हतं. त्यानंतर सर्व कामे आटपून आंघोळ वगैरे करून किचनकडे आले तर गॅस हा आमचा इतका घाण झाला होता की माझं दूध हे नेहमी थोडं ना थोडं उतू जातच जातं. मग त्यानंतर माझा अर्धा ते पाऊण तास गॅस स्वच्छ करण्यात गेला. अजून माझे भांडे वगैरे काहीही घासून झालेले नाहीत. मी सगळं स्वयंपाक झाल्यानंतरच भांडे वगैरे घासत असते. कधी कधी येता जाता भांडे दिसले तर तेही 2 धुवून टाकत असते. आणि हा आहे जे जे सामान रॅकला अडकवलेलं दिसतंय तो घेऊन जातो. भांडे तुम्ही पाहू शकता किती पडले आहेत. त्यानंतर मेन काम गॅस स्वच्छतेचं होतं, म्हणजे मी स्वयंपाक करायला मोकळी.
गॅस स्वच्छ करून गॅसची थोडीशी पूजा केली. त्यानंतर कच्चा भोपळा होता. तुम्ही म्हणसाल की रोज काय भोपळ्याची भाजी करते, परंतु माझ्या मिस्टरांचं डाएट असल्यामुळं माझ्या वेदूला जे जेवण आवडतं तेच मी बनवत आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे मेंदूवड्यासाठी सांबार बनवणार होते, मग त्यात थोडासा भोपळा घातला तर सांबारची चव वाढते. परंतु भाजीला आम्ही जिथे गेलो तिथे कोथिंबीर, कढीपत्ता काहीच नव्हतं, त्यामुळं आज एवढी सांबारला टेस्ट देखील येणार नव्हती. परंतु जे आहे त्याच्यात भागवायला शिकायचं. त्यानंतर मी कच्चा भोपळा घेतला, त्याचा एक तुकडा घेऊन त्याची सालं काढून घेतली. त्याची साल इतकी कठीण असते ना की ती लवकर निघतच नाही. त्यानंतर मी हे एका पातेल्यामध्ये शिजवायला टाकला. थोडासा दुधी भोपळा देखील शिजवायला टाकला आणि मिस्टरांचं डाएट आहे, त्यांना सांगितल्याप्रमाणे दुधी भोपळ्याची पातळ अशी त्यांना आमटी म्हणजे सांबार करून दिले. त्याची मी रेसिपी खूपदा शेअर केली आहे, त्यामुळं मी नाही दाखवलं. त्यानंतर लाईट आली होती आणि असंही झालं होतं की माझ्या माऊलीने मिक्सरमध्ये मी पूजा करत असताना पूजेचा जो छोटा तांब्या असतो ना तो मिक्सरवर ओतला होता, त्यामुळे मिक्सरच्या आतमध्ये सगळीकडे पाणी गेलं होतं. आणि 2 दिवस मिक्सर उन्हात वाळवलं स्वच्छ पुसून. त्यानंतर मिक्सर लावायला भीती वाटत होती. मिस्टरांकडनं लावून घेतलं तरीही मला लोखंडी म्हणजे त्याच्या स्टीलच्या भांड्याला टच करायला भीती वाटत होती. असं आहे आमचा माऊली, न सांगता काहीही कारभार करतो तो. त्यामुळे ना मला आज ना कोणतंही काम करायला लवकर झालंच नाही, फास्ट असं काम उरकलं गेलंच नाही. मी उडदाची डाळ थोडीशी जास्तच भिजू घातली होती, कारण की दुसऱ्या दिवशी मला वेदांतला इडली द्यायची होती. त्यामुळं मग उडदाची डाळी छान अशी बारीक पेस्ट करून घेतली. त्यात पाहिजे असेल तर तुम्हाला हिरवी मिरची वगैरे घालू शकता किंवा त्याचे सिंपल तुकडे घालू शकता आणि जिरे घालू शकता आणि मीठ. तर इथं वेदांसाठी आणि सर्वांसाठीच मी सप्पक कशी केलं ते, कारण की माऊली देखील खातो ना त्यामुळं. आणि तिखट हवं होतं म्हणून मी काय केलं, पुदिन्याची चटणी करून घेतली. इथे देखील मला पुदिन्याची चटणी करताना कोथिंबीर फारच थोडी होती, तर मी यात लसूण, अद्रक, थोडेसे कोथिंबीर आणि पुदिना, 4 हिरव्या मिरच्या, मीठ, जिरं घालून त्याची पेस्ट करून घेतली. येथे देखील काम अर्धवटच, कारण की माझा माऊ आहे ना त्याचं झाकण दिवाणखाली ढकलून दिलं आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं ना, अर्ध्याच्यापेक्षा सामान तो माझ्या दिवाणच्या खाली म्हणजे बेडखाली टाकून देतो आणि ते झाडूने किंवा काठीने निघेना, आता बेड सरकवावंच लागेल. त्यामुळे इथं मी दुसरं झाकण यूज केलं तर माझा मिक्सर पुसलेला स्वच्छ पुन्हा घाण झाला. असो, थोडं तर आता मला कष्ट करावेच लागणार.
मग तसंच मिक्सर देखील पुसून घेतलं. ओल्यातच पुसून घेतलं तर लवकर निघतं. तर ही झाली माझी चटणी रेडी. आणि आता आंबूसपणा पाहिजे असेल, आंबट पाहिजे असेल तर तुम्ही एक लाल टोमॅटो देखील पेस्ट करताना घालू शकता किंवा अर्धा लिंबू पिळू शकता. मी लिंबू देखील पिळलं होतं, परंतु मी जेवतानाच घेतलं होतं, कारण की वेदांतला वगैरे आंबट जास्त नाही आवडत. मस्त झाली होती चटणी. आणि त्यानंतर सांबारचा बेत होता. मस्त हिरवीगार अशी कधी कधी पुदिना भेटत नाही तर कधी कधी कोथिंबीर नसते, परंतु आज कोथिंबीर थोडी होती आणि पुदिना मस्त हिरवागार होता. त्यानंतर माऊलीला थोडे वडे करून दिले आणि मिस्टरांचं डाएट असल्यामुळे त्यांना 2च वडे दिले. त्यानंतर सांबारसाठी फोडणी टाकत होते. हाही मध्ये येऊन मला त्रास देत होता. त्यानंतर मी आज मुगाची डाळ घेतली, त्याला शिजवून घेतलं आणि जे मी बाजूला थोडासा दुधी भोपळा आणि लाल भोपळा शिजवला होता तो सांबारमध्ये टाकला. मी वांगे वगैरे टाकणार होते, त्याच्याने सांबार टेस्टी होतं, परंतु वेदांतला असली भाजी नाही आवडत. आम्ही कर्नाटकात राहत होतो तर ते मुळ्याची पाने सगळं सांबारमध्ये घालत असत आणि ती टेस्टही लागते, त्याची चवच वेगळी. आणि मी डाळ शिजवताना ना त्यात चिंच आणि टोमॅटो टाकलं होतं. हे पहा, 2 दिवसाआधी माझा ट्रायपॉड त्याने मोडून टाकला. वरचा जो होल्डर असतो तोच त्याचे 2 तुकडे झालेत. आणि मी माऊलीला आंघोळ घालायला गेल्यावर मिस्टरांनी पापड्या माझ्यासाठी तळून ठेवल्या होत्या. हे माझे वडे. आणि हा आहे सोमवार संध्याकाळचा व्ह्यू. इतकं सुंदर असं सूर्य मावळायचा टाईम होता आणि मी खाली बघितले होते तर खूप सुंदर गोल गोल होता.
सन आहे.
म्हणून वर येईपर्यंत सूर्य म्हणला, तुला यायला उशीर झाला, मी चाललो, बाय. खूप म्हणजे खूप सुंदर असं आकाश दिसत होतं, पक्षी उडत होते आणि हळूवार असा वारा सुरू होत होता. आणि हे सर्व बघितल्यावर महाराष्ट्राची आठवण ही येणारच. मला राजस्थानमध्ये काय तर कमी पडलं आणि माझ्या मनासारखं नाही भेटलं तर नाही, माझ्या महाराष्ट्रात असं नाही असं भेटतं, अशी नाही अशी लोकं आहेत. कंपॅरिझन दिवसातनं 1 ते 2दा मी महाराष्ट्राला आठवण करते म्हणजे करतेच. तुम्ही पाहू शकता किती सुंदर. आणि मी व्हिडिओ कॉल केला तर माझ्या बहिणीकडे म्हणजे करमाळा सोलापूर साईड पूर्ण अंधार झाला होता आणि आमच्यात अजूनही देखील उजेड होता.
बीबी बीबी कशावर बसले?
आणि ते माऊली खेळत आहे.
माऊलींना मी सांगितल्याप्रमाणे आमचा स्पार्क झाला होता तेव्हा मोठा आग होत लागली होती, तर लाईटचा होता स्पार्क तो. तेव्हापासून तो सूर्याला देखील आग आग मम्मी आग म्हणून दाखवत होता.
ते कुठला कुठला कलर आहे सांग.
त्यानंतर थोडंसं कलर कलर खेळलो. मी जे कलर सांगेल त्या कलरवर तो उभा राहायला लागला होता.
कुठला कुठला?
अजून त्याला रंगाची एवढी ओळख नाही, पण आत्ता आता तो बोलायला शिकत आहे.
ग्रीन. लागते डोक्याला. व्हाईट. ऑरेंज कुठे दाखव ऑरेंज. चिन्नी नाही, ऑरेंज नाही हे. कर, जंप कर बरं ऑरेंजवर. रॉंग रॉंग. हे ऑरेंज घेतलं. हो, पतंग उडवायलेत रे बाबा. हो, झेंडा किती छान फिरायला बघ. मस्त करायला बघ झेंडा.
त्यानंतर इथं मी रीलसाठी थोडीशी अर्धवटच तयार झाले होते, अजून तयार होणार होते, परंतु मला सूर्याला बघून कधी एकदा त्याचा व्हिडिओ काढून घेऊ आणि त्याचे मावळता सूर्य पाहू असं झालं होतं.
माऊली, हे किती सुंदर होतं.
आणि माझा मोठा मुलगाही खेळून आला होता दमून, तो पण वर माऊलीसोबत थोडीशी मज्जा, थोडंसं नॅचरल हवा घेतल्यावर पण एकदम मनाला थोडीशी शांती भेटते.
येल्लो कुठे येल्लो?
आणि इथं जास्त ऊन असल्यामुळे दुपारी देखील मुलं खेळायला जाऊ शकत नाहीत, कमीच.
तू उभारला ना तेच येल्लो. हां हां, ऑरेंज कुठे ऑरेंज?
त्यानंतर आमच्या ओनर्सांचा नातू देखील तो माऊलीला बघण्यासाठी आला, परंतु मम्मीच्या पाठीमागं पुन्हा चालला.
पापा आलाय. ई पापा बघ कुठे चाललाय.
आमच्या माऊलीला देखील छोटी मुलं आवडतात आणि खूप वेळ तो बसला.
चला.
माऊली आणि वेदांत खेळत होते, तो पाहत होता.
ग्रीन कुठे आहे? Light green
हा किती खुश आहे.
कुठे आहे ग्रीन? तू डान्स करून दाखव जरा.
ही आहे माझ्या रील्सची थोडीशी झलक. त्या दिवशी मी असं तयार झाले होते, कारण की आकाशात इतकं सुंदर झालं होतं ना, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, एकदम लाईट निळसर असं, त्यामुळे मला फार आवडलं ते. तुम्हीही माझ्या MS 13 Solapurkar या चॅनलला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत राहा. हा आहे माझा छोटासा प्रयत्न, छोट्यातूनच माणूस मोठं होतं. तर त्यानंतर हे स्वामी समर्थांचे रील्स देखील मी टाकत असते, तुम्ही पाहू शकता. हा आहे माझा थोडासा विनोदी, थोडासा मनोरंजनासाठी गाणी जुनी नवी आणि माझ्या मुलांचे थोडेसे व्हिडिओज, मी केलेले थोडे थोडेसे जोक्स असं वगैरे मी सगळं शॉर्ट्समध्ये घालत असते, ते तुम्ही पाहत राहावा. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल देखील विसरू नका.
Like, share and subscribe my channel.
धन्यवाद.